आणि दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने राज्यातल्या पोलिसांसाठी एक खुशखबर आहे. राज्यातल्या सेवानिवृत्त पोलिसांसाठी स्वस्त दरातली घरं उपलब्ध करून देण्याचं आश्वासन आज मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. सेवानिवृत्तीनंतर राज्यातल्या पोलिसांना त्यांच्या हक्काचं घर मिळावं यासाठी सरकार प्रयत्नशील आहे आणि त्यांच्या घरांसाठी गृह विभागाकडून स्वस्त दरात कर्ज देण्यात येईल, तसंच वाढीव FSI त्यांना देण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. Nagpur आत पोलिसांसाठी बनणाऱ्या 280 घरांच्या कोनशिला समारंभात ते बोलत होते. याच समारंभात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पोलिसांची चांगलीच कानउघडणी केली आहे. शहरात वाढत चाललेली गुन्हेगारी ठेचून काढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं त्यांनी सांगितलंय.
जसं आपण पोलिसांना चांगली घरं देतो म्हणजे किंवा क्वार्टर्स देतो, पण त्याच पोलिसाला रिटायर झाल्यानंतर मात्र राहण्याकरता अनेक वेळा घर नसतं आणि त्यामुळे खूप वेळा आपण बघतो की त्यांची अवस्था अशी होते की रिटायर झाल्यानंतर मुलं सेटल झालेली नसतात, घर सोडावं लागतं आणि अक्षरशः रस्त्यावर याची वेळ येते. आणि म्हणून पोलिसांना मालकी हक्काची घरं देखील मिळाली पाहिजेत, अशा प्रकारची एक स्कीम राज्य सरकारने सुरू केलेली आहे.
आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे की मी आणि मुख्यमंत्री अशा आहोत की आम्ही आयुष्यात कधी चुकीच्या माणसाकरता पोलीस स्टेशनला फोन केलेला नाही. त्यामुळे तुम्हाला दोन्ही हाताने जेवढं गुन्हेगारांना ठोकता येईल तेवढं पूर्ण ठोकून घ्या, काही चिंता करायचं कारण नाही आहे. आणि या शहरातली कायदा आणि सुव्यवस्था आम्ही तुमच्या मागे खंबीरपणे उभा आहोत आणि तुमच्या नेतृत्वाखाली एक गुन्हेगारी प्रवृत्ती ज्या असतील त्या बाबतीत तुम्ही कठोर कारवाई करावी अशी आमच्या दोघांची अपेक्षा आहे आणि आमचं समर्थन आहे.